कॅप्टन आशिष दामले यांच्या संकल्पनेतून साकारलेलं महाराष्ट्र राज्यातील एकमेव सुसज्ज असं साहित्य गौरव ग्रंथालय. वातानुकूलित आणि उत्तम आसन व्यवस्था, दीड लाख पुस्तकांचा संग्रह, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर आधारित तसेच इतरही ऐतिहासिक महापुरुषांच्या पुस्तकांचा अनमोल ठेवा फक्त साहित्य गौरव ग्रंथालयामध्ये. स्पर्धा परीक्षा असोत किंवा इतर कोणत्याही परीक्षा, पर्याय एकच, साहित्य गौरव ग्रंथालय.
बदलापूर शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने इयत्ता दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला होता. बदलापूर शहर प्रमुख किशोर पाटील यांनी सदरच्या गुणगौरव सोहळ्याचे आयोजन केले होते. बदलापूर पश्चिम अजय राजा हॉल येथे सदरचा सोहळा पार पडला. यावेळी गुणगौरव सोहळ्यासोबत करिअर मार्गदर्शनाचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी चारशे पेक्षा जास्त विद्यार्थ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख, ठाणे जिल्हा काँग्रेस पर्यावरण विभाग अध्यक्ष प्रदीप गोविंद रोकडे, ठाणे जिल्हा काँग्रेस अनुसूचित जाती विभाग अध्यक्ष भरत कारंडे, काँग्रेस शहर सचिव अकबर खान यांची प्रमुख उपस्थिती होती. विद्यार्थ्यांनी भविष्यात यापुढे देखील चांगले गुण मिळवून बदलापूरचं नाव मोठं करावं व बदलापूर घडवून स्वतः देखील घडावं यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले असल्याचे किशोर पाटील यांनी म्हटले आहे. तसेच विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक क्षेत्रात येणाऱ्या अडचणी सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करणार असून विद्यार्थ्यांनी भविष्यात अडचणी आल्यास आम्हाला संपर्क करण्याचे आवाहन शिवसैनिक स्वप्नील शिंदे यांनी केले आहे.
गुणगौरव सोहळा हा बदलापूर शहराकरता मर्यादित असला तरी बदलापूर शहरातील विद्यार्थ्यांची आज संख्या आणि ते उत्साह बघून मलाही खूप आनंद झालेला आहे. आज दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांचा आम्ही इथे जे उत्तीर्ण झालेले आहेत त्यांचा गुणगौरव सोहळा ठेवला आहे आणि त्यांना करिअर मार्गदर्शन देखील इथे ठेवलं होतं, ते सुद्धा आता सुरू आहे. आणि विद्यार्थ्यांना दहावी बारावीनंतर काय करावं, पुढे कसे ॲडमिशन घ्यावे यासाठी देखील आम्ही एक सेंटर उघडलेलं आहे. त्यांना त्या त्याच्यासाठी सुद्धा आम्ही हेल्प करणार आहोत. आणि विद्यार्थ्यांना यापुढे जाऊन करिअरमध्ये काय करता येईल यासाठी सावंत सरांनी आता अतिशय मोलाचं आणि चांगलं असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांनी यापुढे जाऊन चांगले गुण मिळवावेत आणि शिक्षणात करिअर करावं, बदलापूरचं नाव मोठं करावं, बदलापूर घडवावा आणि ते स्वतःही घडावेत यासाठी हा आमचा छोटासा प्रयत्न. विद्यार्थ्यांची नोंदणी झालेली साडेतीनशेपर्यंत, आता देखील काही हॉलमध्ये आता चालूमध्ये सुद्धा नोंदणी सुरू होती, ती सुद्धा साठ सत्तर मुलं आलेली आहेत, म्हणजे चारशेच्या वरच गेलेली आहेत.
चारशे जणांच्या आसपासची सगळ्या सर्वप्रथम जी दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण झालेले विद्यार्थी आहेत त्या सगळ्यांचं खूप सारं अभिनंदन. आज त्यांनी तितकासा अभ्यास करून ते उत्तीर्ण झाले म्हणून हा कार्यक्रम आम्हाला आज घेता येतो आहे, त्यामुळे त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन. या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय शहरप्रमुख किशोरजी पाटील यांनी या भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलं, त्यांचेसुद्धा आभार याच्यासाठी. आणि मला इथे आलेल्या विद्यार्थ्यांना किंवा इथे नसलेल्या विद्यार्थ्यांना तुमच्या पत्रकारांच्या माध्यमातून एक विनंती करायची आहे किंवा त्यांना एक मेसेज पोचवायचा आहे.
की तुमच्या आयुष्यात, शैक्षणिक आयुष्यात ज्या येणाऱ्या अडचणी असतील, कुठे ॲडमिशन्स असतील तुमची, किंवा तुम्हाला जे शालेय जीवनात जे सुद्धा काय प्रॉब्लेम येतील, छोटे असोत मोठे असोत, जे आमच्याकडे आमच्या परीने आम्ही सोडवू शकतो तर ते आम्ही नक्की सोडवू. मुंबई विद्यापीठाच्या असू देत किंवा अगदी शालांत असू देत किंवा नर्सरीपासूनचे जरी प्रॉब्लेम असतील पालकांना, तर त्या सगळ्यावरती आम्हाला जितकी शक्य असेल तितकी मदत करण्यासाठी ट्वेंटी फोर बाय सेवन आम्ही अवेलेबल असू. मी आज तुम्हाला तुमच्या माध्यमातून एक नंबर देऊ इच्छितो. नंबर प्रत्येकाने नोट करा, seven three eight five one seven eight two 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 हा माझा स्वतःचा नंबर आहे आणि आमचे तालुका प्रमुख युवा सेनेचे कृष्णाजी धुमाळ यांचा नंबर आहे.
Nine four zero double three four nine zero double two.
या दोन्ही नंबरवरती तुम्ही कधीही फोन करून शालेय जीवनात लागणाऱ्या किंवा माध्यमिक, उच्च माध्यमिक, कॉलेजच्या याच्यात कोणत्याही मदतीसाठी आम्हाला कधीही फोन करू शकता. आम्ही twenty four seven Shiv Sena Yuvasena available असू.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.